तर परतीच्या पावसाने Aurangabad मध्ये दाणादाण उडवून दिली आहे. Aurangabad मधल्या थेर गावातली पपईची बाग सोमनाथ निर्मळ या शेतकऱ्याच्या डोळ्यादेखत उद्ध्वस्त झाली आहे. फुलेल्या पपईच्या बागेमधून चिखल आणि मातीच आता या शेतकऱ्याच्या हाती उरली आहे. या सगळ्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल करोडे यांनी.
गुडघाभर चिखलात मी नक्की कुठं उभा आहे असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर मी Aurangabad जिल्ह्यातील एका पपईच्या बागेमध्ये उभा आहे आणि ही पपईची बाग गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे पूर्णतः उद्ध्वस्त झाली आहे. उद्ध्वस्त झाली आहे म्हणण्यापेक्षा आडवी झाली आहे असं मी तुम्हाला म्हणेल. आपण बघू शकतोय पपईची ही झाडं आहे, फळं त्याला लगडलेली आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये ह्या सगळ्या पपई आता बाजारात आल्या असत्या आणि यातून शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळालं असतं. अगदी सगळा माल तयार झाला होता असं आपण म्हणू शकतो. सुरुवातीच्या काळात जो चांगला पाऊस झाला त्यातून झाडांनी चांगला वेग घेतला वाढीचा, चांगली फळं त्याला लगडली आणि त्यातून एक मोठा फायदा शेतकऱ्यांच्या दृष्टिक्षेपात होता. मात्र त्यांच्या डोळ्यासमोरच आलेल्या पावसानं हे सगळं पीक उद्ध्वस्त केलंय. पपईची झाडं अक्षरशः आडवी झालेली आहे. या शेतात फिरताना तो स्वतः चिखलात अडकतोय, चिखलात रुततोय. या चिखलामध्ये या पपईच्या बागा सुद्धा आता उद्ध्वस्त झाल्या आहे आणि त्याची स्वप्न सुद्धा उद्ध्वस्त झालेली आहे. शेतकरी आपल्यासोबत आहेत. अपेक्षा तर खूप असेल या बागेकडनं तुम्हाला, कारण जे मेहनत तुम्ही घेतली, जो खर्च तुम्ही केला आणि आता हे चित्र फारच दुर्दैवी म्हणावं लागेल. काय आता तुमच्या नुकसानीचा पाढा सांगाल?
4 वर्ष दुष्काळानं होरपळलो, मोसंबीची बागा गेली आणि हंगामामध्ये पपई लागवड केली 3 एकर, ती पावसाने पूर्ण उद्ध्वस्त झाली, खाली पडली, नुकसान झालं आणि 3 लाख रुपये खर्च झाला. काहीतरी पदरात पडून अजून या परतीच्या पावसासाठी नुकसान झाली, काही राहिलं नाही. 3 वर्षाचं पीक होतं हंगामी, सगळं मातीत गेलं, पाण्यात गेलं, काही राहिलं नाही. काय करावं आता, आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे.
ह्या ज्या पपई आहेत यातून आता म्हणजे तुटून पडलेल्या आहेत खाली, काही उत्पन्न मिळण्याची शक्यता वाटते?
काही उत्पन्न मिळणार नाही, 1 रुपयाही मिळणार नाही, अजिबात नाही. लगेच सारे नुकसान कोणी पाहायला येणार काही नाही, काहीच नाही. एक 10 रुपये नाही, 4 किलो बी नाही घेणार कोणी उत्पन्न. फार नुकसान झालेली.
यांच्या मागे सुद्धा आपण बघू शकतोय की या बागा पूर्णतः म्हणजे ही जी झाड आहे पूर्णतः झोपलेली आहे आणि अजूनही पाणी काही प्रमाणात या शेतामध्ये आहे. आपण बघू शकतोय किती मोठा जोरात पाऊस झाला असेल आणि या पावसानं कसं सगळं उद्ध्वस्त केलंय. फक्त Aurangabad च नाही तर मराठवाड्यात यावर्षी पावसानं शेतकऱ्याची अशीच दुर्दैवी गत केलेली आहे आणि त्यामुळेच आता शेतकरी पुन्हा एकदा सरकारच्या मदतीकडे डोळे लावून बसलाय. सरकारनं यावं, तातडीनं पंचनामे करावेत आणि या शेतकऱ्यांना जमेल तशी मदत करावी इतकीच त्यांची मागणी आहे. कारण या फक्त उद्ध्वस्त झालेल्या बागा नाही आहेत तर हे शेतकऱ्यांची उद्ध्वस्त झालेली स्वप्न सुद्धा आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, पाचोड, Aurangabad.
Zee 24 taas.